हॅलो, गुड मॉर्निंग तुम्हा सगळ्यांना. शुभांगीच्या डेली ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर दोन चार दिवस झालं माझे ब्लॉग काय पडले नाही. जत्रेला गेले होते भावाच्या इकडं, तिकडं लागोपाठ अगोदर चुलत्याची जत्रा, नंतर माझ्या सख्या भावाची जत्रा, त्याच्यानंतर चुलत भावाची जत्रा, अशा लागोपाठ तीन जत्रा आल्या. तर त्या गोंधळामध्ये काय मी व्हिडिओ टाकला नाही, मी टाकायला पाहिजे होता. खूप एन्जॉय केलं पण जत्रेमध्ये. तसं एखादा व्हिडिओ मी घ्यायला पाहिजे होता, मी काय घेतला नाही. आता आहे मी लासुरण्याला, दोन दिवस झालं. चारूचे पप्पा चारू हे आलेत केरळवरनं. त्यांनी चारूच्या पप्पांनी हट्ट केला की मला मासेच खायचे, चिकन कोंबडी बिंबडी काही नको, मला मासे खायचे. मग त्यांनी मासे आणून दिले त्यांच्यासाठी. आता माशाचं सुक्कं बनवून देत आहे. त्यांना तळलेले आवडतात, पण त्यांनी आणताना कमी आणलेत, मग सुक्या माशाचं बनवते. माशाचं सुक्कं बनवण्यासाठी मी कढईमध्ये तेल जास्त घेतले. कढई चांगली तापवून घेतली, तेल पण चांगलं तापून घेते. आता टाकते कांदा. कांदा चांगला असा तळून घ्यायचा. माझ्या मदतीला कोण बसले बघा, ही खात बी जाते मदत बी करू लागत.
मी नाही बोलणार तुमच्या बरोबर.
का ग?
नाही बोलणार.
का
नाही. जत्रच नेलं नाही तुम्ही, एकटा एकटाच फिरला.
सगळ्यांनाच घेऊन जायचं होतं का? मी गाडीत होती का जागा बसायला?
मग होती की थोडीफार.
कांदा चांगला तळून घेतला आणि त्यामध्ये आता टोमॅटो टाकलाय. आता हे आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर हे सगळ्याचं वाटण आहे, हे पण मी चांगलं तळून घेणार आहे. असं तळून घेतलंय. आता हा मटेरियल छान असं तळून घेतलाय. त्यामध्ये हळद, एव्हरेस्ट, लाल तिखट, हा घरगुती काळा मसाला आहे आमचा,
काका, तुमच्याकडे फोन आहे ना?
दोन चमचे मीठ. असा सगळा मटेरियल चांगला असं तळून घेणार आहे. मसाला असा खाली चिटकायला लागला का त्यामध्ये थोडं पाणी टाकून चांगला तळून घ्या. प्रकारे सगळे मासे टाकून खूप थोडं पाणी टाकून परतळून घेते. मासे कच्चे असताना चांगला हलवून घ्यायचं, मसाला खालीवर करून घ्यायचा. आता मासे हलवून घेतले, त्याला आता वाफवून घेणार आहे वरती झाकण ठेवून. आता बनल्यावर दाखवते तुम्हाला कशी बनलेत बनते. आणि इकडं ही कडक मच्छीसाठी हा मसाला लावून चार मच्छीचे पीस काढून घेतलेत. इकडं तेल गरम कर गरम करायला ठेवले. आता कडक मच्छी तळून घेणार आहे.
मला आता छान अशी कडक मच्छी तळून घेतली, एकदम कडक, ह्यांना अशीच आवडते. एकच नंबर कडक. इकडं असं सुकं झालंय बघा, सुक्याला तरी कशी आली, एकच नंबर झालंय सुकं पण आणि कडक पण. आता जेवायला बसणार. ही आमच्या अनिशा बघा, तिने सकाळ सकाळ चपात्या भाकऱ्या वगैरे करून घेतल्या. आम्ही तिकडून आलो का हीच आराम देत असते, चपात्या बिपात्या करायचं काम अजिबात आमच्याकडं नाही. सगळे जेवायला बसले, भाऊजी गेलेत बाहेर, त्यांचं सारखं काय ना काय काम निघत असतं. कशी झाली हो मच्छी?
छान.
छान.
मग.
कशी झाली लागली?
छान झालं ते.
कडक.
हा.
या तुम्ही सगळे जेवायला, तुम्ही पण करून बघा अशा पद्धतीने खूप छान बनतात. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
बाय.